नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पंकजा मुंडे यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. भाजपलारामरामकरून पंकजा मुंडे कोणत्या पक्षात वळवणार आपला मोर्चा, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान माझ्यासोबत दगाफटका झाला, पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली खदखद. माझा वनवास झालाय, पण हा वनवास तुमचं माझ्यावर प्रेम करण्यासाठी झालाय, असं विधान पंकजा मुंडे यांनी केले. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा रंगते. पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात बीडमध्येगावचलोअभियान राबवलं जातंय. नगद नारायणाचं दर्शन घेऊन पंकजा मुंडे यांनी सुरुवात केली. यावेळी मोठ्या उत्साहात पंकजा मुंडेंचं तेथील गावकऱ्यांनी स्वागत देखील केलं आणि तिथं पत्रकारांनी त्यांना विचारले, आता पुढील निर्णय काय असेल, तर पंकजा मुंडे यांनी लवकरच जनतेमध्ये जाऊन हा निर्णय मी घोषित करणार असल्याचं म्हटलं. तर उद्धव ठाकरेंच्या घोषणा तिथे पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी दिल्यामुळे पंकजा मुंडे आपला मोर्चा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंकडे वळवता की काय, ती चर्चा आता राज्याच्या वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना भाजपमध्ये डावलण्याचा प्रयत्न सुरू होता. भाषणाच्या माध्यमातून व मेळावे घेऊन पंकजा मुंडेंनी किती वेळा नाव न घेता भाजपमधल्या नेत्यांवर टीकास्त्र देखील सोडले होते आणि आपण ते बघितले. त्यामुळेच आता भाजपला धक्का देऊन पंकजा मुंडे बीडचं राजकारण फिरवणार अशी चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीला व विधानसभेला उद्धव ठाकरेंना साथ देणार की काय, त्याचीच अनाउन्समेंट आता पंकजा मुंडे काही दिवसात स्पष्ट करून टाकणार आहे. यावरूनच येणाऱ्या दिवसात पंकजा मुंडे काय निर्णय घेता त्याकडेच आता उभ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे भाजपला सोडून ठाकरे गटात जातील की नाही व आगामी निवडणुकीत कोणत्या दोन पक्षांचा डंका महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वाजेल, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.